नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अनारसेचे इतके व्हिडिओ याआधी दाखवलेले आहे आणि तुमच्या मै सारख्या गोड मैत्रिणींना खूप आवडलेले आहे. ज्यांना जमत नव्हते त्याही सहज जन ज जमायला लागले असं कमेंट करतात आणि आभार मानतात. तर नक्की तुम्ही माझे ह्या अगोदरचे अनारसेचे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जमत नसतील तर नक्की जमतील. इतकी सोपी मी इथे साध्या सोप्या भाषेत रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर कडक हवे असेल तर कडकची रेसिपी, नरम हवे असेल तर नरमची रेसिपी आणि तांदूळ कुठले भिजत घालायचे, कसे भिजत घालायचे, तर त्यापासून तर डब्यामध्ये कसे ठेवायचे, किती दिवस टिकतील, पीठ किती दिवस बाहेर ठेवायचं, किती दिवस आतमध्ये ठेवायचं आणि अक्षरशः तुम्हाला सांगते की लाटूनसुद्धा मी अनारसे इथे दाखवलेले आहे. असे खूप छान छान व्हिडिओ दाखवलेले आहे. तर ह्या दिवाळीच्या निमित्ताने, गौरी गणपतीच्या निमित्ताने नक्की तुम्ही ते अनारसेचे व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला आवडतील. तर गोळेसुद्धा समजा बुवा पीठ नरम झालं आहे, सॉरी पिठात गूळ जास्त झाला आहे तर काय करायचं, गूळ कमी पडला आहे तर काय करायचं, तांदूळ थोडे जास्तच कोरडे झाले तर काय करायचं, ओलसर राहिले तर काय करायचं, ह्या सर्व टिप्स याआधी मी सांगितलेल्या आहे. आणि ह्याही दिवाळीला मी आणखीन असा छान व्हिडिओ अनारसेचा दाखवणार आहे. तर मिक्सरमध्ये केव्हा दळायचं, किती गूळ घालायचा आणि तांदूळ किती दिवस भिजत घालायचे, कसं मिक्स करायचं, अगदी सोप्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवलेली आहे. तर नक्की बघा. रोज बारा वाजता यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर छान छान व्हिडिओ असतात, अगदी छोटे छोटे असतात, तेही बघत जा. आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा अनारसेचा कलर तर छान आलेलाच आहे, जाळी छान अशी सुटलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी खुसखुशीत असे झालेले आहे. तर कुणाला खुसखुशीत आवडतात तर कुणाला कडक आवडतात. तर परत एकदा सांगते की खरंच मी त्याही रेसिप्या भरपूर दाखवलेल्या आहेत, तेव्हा नक्की बघा. ह्या दिवाळीला अनारसे असेच बनवा.